हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे झटपट बनणारा garlicbread. झटपट बनतो पण चवीला एकदम मस्त कुरकुरीत असा हा लागतो. तुम्ही बघू शकता एकदम ब्राऊन कुरकुरीत असा garlicbread मी तयार केलेला आहे आणि आज मी याच्यामध्ये चीजचं फिलिंग घातलेलं आहे. हे पूर्ण ऑप्शनल आहे, पण जर घातलं तर चवीला एकदम छान लागतं. तुम्ही बघू शकता मस्त अशी चीजची तार तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आपला नॉर्मल जो व्हाईट ब्रेड आहे तो आहे. थोडीशी कोथिंबीर आहे. एक पूर्ण लसणाचा गड्डा सोलून बारीक करून घेतलेला आहे. अर्धा चमचा ऑरिगॅनो आहे. परत अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहे. जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही थोडीशी तिखटपूड घेऊ शकता. परत इथं मी मोझरेला चीज घेतलेला आहे. जसं मी मगाशी सांगितलं, चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा. आणि इथं मी 50 ग्रॅम आपलं अमूल बटर घेतलेलं आहे. बटर नसेल तर तूप तुम्ही घेऊ शकता. लक्षात ठेवा, जर तूप घेतलं तर याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मी आत्ता बटर वापरल्यामुळे मीठ ॲड करणार नाही आहे, कारण की बटरमध्ये मीठ असतं आणि ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्समध्येही थोडंसं मीठ असतं. आता व्यवस्थित हे एकजीव करून घेऊया. बटर माझं मेल्ट झालेलं आहे आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आपलं गार्लिक बटर रेडी झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ब्रेडला हे गार्लिक बटर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरून थोड्या क्वांटिटीमध्ये हे लावून घ्यायचं आहे. परत आपण याच्यावरती चीज घालणार आहोत. अगदी थोडंसं चीज मी घालणार आहे, जास्त नाही वापरणार. बघा, थोडंसं चीज आपण घातलेलं आहे. आता याच्यावरती परत एक दुसरी स्लाइस ठेवायची आहे आणि यालाही गार्लिक बटर लावून घ्यायचं आहे. संध्याकाळी चहाच्या टाईमसाठी सुद्धा हे एक मस्त स्नॅक आहे. अगदी झटपट तयार होतं आणि सगळे आवडीनेही खातात आणि लहान मुलांनाही खूप garlicbread पसंत असतो. बघा, लावून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणखी एक मी सेम अशी स्लाइस तयार करून घेणार आहे. आता बघा, पॅन अगदी बारीक फ्लेमवर मी ठेवलेला आहे आणि याच्यावरती मी garlicbread ठेवणार आहे. बघा, मी 2 सेट तयार केले, ते दोन्ही ठेवून दिलेले आहे मी. आणि आता आपण परत वरच्या बाजूला सुद्धा गार्लिक बटर लावून घेणार आहे. व्यवस्थित एकसारखं वरच्या बाजूला सुद्धा गार्लिक बटर लावून घेऊयात. गॅस फ्लेम अगदी लो ठेवायचे, म्हणजे ब्रेड आपला मस्त कुरकुरीत असा होतो.
बघा, या बाजूलाही आपण दोन्ही ब्रेडना गार्लिक बटर लावून घेतलेला आहे. आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला झाकून 5 मिनिटासाठी हा ब्रेड वाफवून घ्यायचा आहे. असं केल्याने आपला ब्रेड अगदी ताजा होतो आणि खालूनसुद्धा कुरकुरीत तयार होतो आणि मी जे चीज घातलेलं आहे तेही मेल्ट होऊन जाईल. आता आपण पलटून देऊया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आत्ता जरी हा ब्रेड थोडासा मऊ वाटत असेल तरी थोडासा थंड झाल्यावर किंवा पॅनमधून बाहेर काढल्यानंतर अगदी क्रिस्पी एकदम मस्त असा तयार होतो. बघा, आतलं चीजही थोडंसं मेल्ट झालेलं आहे. आता या बाजूनही आपण 2 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. आता झाकून नाही द्यायचं आहे. बघा, व्यवस्थित आपला garlicbread दोन्ही बाजूंनी भाजून तयार झालेला आहे. आता आपण garlicbread सर्व करूया. हा तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चीज डीपबरोबर खाऊ शकता. तुम्ही बघू शकता मस्त असा garlicbread आपण तयार केलेला आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी गार्लिक ब्रेडची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.